अं, बोला.
हां, मी वनिता रमेश भोसले, नीरा वागजवरनं बोलते.
हं.
आणि ती नायटा मला होता ना, नायटा म्हणजे पाच वर्ष होतं, भरपूर दवाखाना केला. परत ते बारा यांच्याकडनं म्हणजे तीन महिने गोळ्या खाल्ल्या कंटिन्यू.
बर.
म्हणजे ती असं थोडं महिनाभर फरक पडला, परत उद्भवलं, महिन्यानंच लगेच उद्भवलं.
बर.
तर मुंबईच्या तिकडं बी गेली ती म्हणली चांगलं आहे, गोळ्या औषधं चांगले आहे ती खावा.
बर.
ती बी महिनाभर खाल्लं, ती महिनाभर बरं वाटलं, परत उद्भवलं.
मी औषध काय सांगितलं होतं?
हा, तीच की कोरफड.
आणि किती दिवसात फरक पडला?
महिन्यातच लगे, महिन्यातच ती मनानंच असं जखमा बऱ्या व्हायला लागल्या.
अं, प- परत त्रास झाला नाही काय?
अजिबात नाही त्रास आला. ती कंटिन्यू पाच वर्ष होतं. ती तर मला वाटलं बरं होतंय का नाही काय माहिती.
नाही होतं, बरोबर.
हां, आणि ती मग महिनाभर के म्हणजे चा चालू केल्या बरोबरच असं पाच सहा दिवसात थोडं थोडं जाणवायला लागलं, बरं व्हायला लागलं जखमा.
बर.
मग ती कंटिन्यू मी तीन महिने खाल्लं. मग ती कसं ती नाईट बी गेलं आणि पित्ताला बी फरक पडला.